मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
नाशिक लोकसभा निवडणुकीत दोन आप्पां पाठोपाठ तिसऱ्या आप्पांची चाचपणी सुरू.
नाशिक लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे विद्यमान खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनाच उमेदवारी मिळेल अशी हेमंत आप्पांची अपेक्षा होती, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे विजय आप्पा करंजकर यांना उमेदवारीची खात्री होती. मात्र महायुतीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातर्फे छगनराव भुजबळ यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे सध्या तरी विजय आप्पा शांत आहेत. तर हक्काच्या जागेसाठी संघर्ष करण्याची वेळ विद्यमान खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्यावर आली आहे. अशा परिस्थितीमध्ये नाशिकचे माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांनी मात्र एकला चलोची भूमिका घेतली आहे. दशरथ आप्पांनी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाकडे उमेदवारीची चाचपणी केली, हितचिंतकांचा मेळावाही घेतला. काल बुधवारी दशरथ आप्पांनी सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंगळा, जामगाव, पास्ते, हरसुले, सोनांबे कोणांबे, डुबेर, सोनारी, पाटोळे, गोंदे, मणेगाव, दापूर, दोडी, नांदूर शिंगोटे या गावांना भेटी दिल्या आणि स्थानिक ग्रामस्थांची चर्चा केली. यावेळी दशरथ आप्पांचे ग्रामस्थांनी उत्साहात स्वागत केले. दशरथ आप्पा पाटील यांनी शिवसेनेतर्फे 2004मध्ये लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी देविदास पिंगळे यांना 3,03,613 मते तर दशरथ आप्पा पाटील यांना 2,92,555 मते मिळाली होती. आता 20 वर्षानंतर दशरथ आप्पा पाटील पुन्हा नाशिक लोकसभा निवडणूक रिंगणात उतरणार काय हे येत्या आठवड्यात समजेल. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.